भारत विकास परिषदेच्या वतीनं दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम हातपाय शिबिराचं आयोजन शंकराचार्य न्यास संकुल, गंगापूर रोड येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विकलांग केंद्र प्रमुख विनय खटावकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नाशिक जिल्हा संघचालक साहेबराव पाटील, ओटीस एलिव्हेटर कंपनीचे संजोग अडके, शिबिर प्रमुख विनय पटवे, भारत विकास परिषद नाशिकचे अध्यक्ष हेमंत गोखले, सचिव मेघा बुरकुले, प्रांत कोषाध्यक्ष राजशेखर अभ्यंकर उपस्थित होते. भारत विकास परिषद आणि विकलांग पुनर्वसन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र natural gas limited, Otis elevator company, Vatsalya trust आणि फुग्रो सर्वे यांच्या CSR निधीअंतर्गत दिव्यांगांसाठी मोफत हातपाय शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. या शिबिरात 500 दिव्यांगांनी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर आणि हातपाय तसेच कॅलिपरचा लाभ घेतला. यावेळी विकलांग केंद्र प्रमुख विजय खटावकर यांनी भारत विकास परिषदेसंदर्भात माहिती दिली.
साधारणपणे, म्हणजे तुलना नाही आहे पण सगळ्यांना माहिती आहे म्हणून सांगतो, रोटरी क्लब, लायन्स क्लब हे जे असतात की नाही, तशाच पद्धतीचं एक संस्था आहे ज्यांचा देशभक्तीपर टच आणि कौटुंबिक टच जरा जास्त आहे. सेवा आणि संस्कार क्षेत्रात आम्ही काम करतो. भारत विकास परिषदेचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट म्हणजे आत्मा म्हणून हा दिव्यांग सेवेचा आहे. कारण भारत विकास परिषदेची सुरुवात चीन युद्धाच्या वेळेला जेव्हा माइन्समुळे आपल्या हजारो सैनिकांचं पाय गेले होते, तेव्हा आपलं नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं होतं, त्यामुळे डिफेन्सकडे पण एवढी यंत्रणा नव्हती. दिल्लीत काही कार्यकर्ते एकत्र आले आणि आपण दिव्यांगांना लाकडी पाय त्यावेळेला बसवून दिले. बघा, आता तुम्ही ॲडव्हान्स पाय देतोय. 1962-63ला दिव्यांगांना लाकडाचा पाय बनवून दिला होता आम्ही. आणि मग तिथून लोकांनी विचार केला की भारत विकास परिषद ही नावाची अखिल भारतीय संस्था सुरू झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवकांनी मुळात हा विषय पुढे नेला, पण भारत विकास परिषद ही नॉन पॉलिटिकल, नॉन गव्हर्नमेंट हे अशी अखिल भारतीय सामाजिक संस्था आहे.
वर्तमान कठीण परिस्थितीत आपल्या कर्तव्यपूर्तीसह सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून आपल्या सर्व दिव्यांग बंधूंसाठी कायम झटणारे आणि मदतीचा हात देणारे अशा या ज्या कंपनीज आहेत, प्रोग्रो इंडिया, ओटीस, MNGL या सर्व अधिकारी वर्गाचे मी इथे स्वागत करतो. तसेच महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की आज आपण सर्व इथे मोठ्या संख्येने हजर झालात, या सर्व दिव्यांग बंधू भगिनींचे मी मनपूर्वक स्वागत करतो. भारत विकास परिषद ही संस्था नाशिकमध्ये गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहे आणि दिव्यांग बंधू, आदिवासी बंधू तसेच विद्यार्थ्यांच्या समग्र संस्कारक्षम अशा वर्तणुकीसाठी काय करता येईल अशा याच्यातून आपण हे कार्यक्रम इथे सादर करीत आहोत. आणि त्या याच्याप्रमाणे गेल्या 20 वर्ष आपलं कामकाज इथे चालू आहे. बरेचसे आपल्या बँकिंग व्यवसायातले, कारखानदार, डॉक्टर, शिक्षण क्षेत्रातले महत्त्वाच्या व्यक्ती अशा सर्वांनी इथे योगदान दिलेलं आहे. आणि याचा फलित म्हणजे आपली तर शाखा आज कार्यरत आहेच, परंतु नाशिक शहरामध्ये अजून एक शाखा इथे कार्यरत झाली आहे, त्यांचंही कार्य असंच इथे सुरू झालं.
तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी भारत विकास परिषदेच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
नाशिक पोलीस आयुक्त आणि नाशिक पोलीस दलाला आपण मान दिला त्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे आणि ऋणी आहे. आपलं इतकं चांगलं काम चालू आहे, मी पुण्यापासून बघतोय आणि कुठल्याही प्रकारची पब्लिसिटीची किंवा कुठल्याही प्रकारची काही आपल्याला काही त्यातून आपल्याला कुठे फोकस मिळेल किंवा अशा प्रकारचं काही नाही. कारण एकदा मी भारत विकास परिषदच्या एका मीटिंगला त्यांच्या बरोबर होतो जेवायला, तर ती सर्व जे लोक भेटले, इतके चांगले लोक, इतके साधे लोक, आणखीन जे सर्व हे ड्राईव्ह करतात, तर म्हणजे अशा लोकांमुळेच देश निर्माणाचं कार्य होतं आणि अशा लोकांमुळेच नेशन्स बिकम स्ट्रॉंग. तर आपलं खूप अभिनंदन आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो हा पाय जशा प्रकारे बनवला आहे 12,000मध्ये, तर याची प्रोडक्शन कॉस्ट जर एखाद्या म्हणजे आपण बघितलं तर याची 12,000त आपण बनवलेला खरं वाटत नाही. आपण म्हणताय 12,000 रुपये, पण त्यात त्याचे जे परफॉर्मन्स आणि त्याचं जे लुक आहे त्याच्यामध्ये ते कुठे, त्यामुळे आपली मॅन्युफॅक्चरिंग कॅपेबिलिटी आणि आपले जे काय आपण त्यात संशोधन केलेलं आहे त्याच्याबद्दल पण आपलं अभिनंदन करायला पाहिजे. भारत विकास परिषद हे जे 1962 पासून काम करत आहे.
तसेच ओटिस एलिव्हेटर कंपनीचे संजोग अडके यांनी CSR निधीमधून भारत विकास परिषदेने चांगला उपक्रम घेतल्याचं म्हटलंय.
आता CSR activities त्यांना माहित आहे की CSR activities यांना डोनेट करायचं आहे कंपल्सरी. त्या डोनेशन खाली ते आमच्याकडे येतात काही प्रपोजल घेऊन. पण आमची मल्टीनॅशनल US corporate company असल्यामुळे आमच्याकडे एक प्रॉपर प्रोसेस असतो. थरो प्रोसेस आम्ही बघतो की ही संस्था जे आमच्याकडून पैसे घेणार आहे ती व्यवस्थित सदुपयोग करणार आहे की नुसते पैशांची गाळ करणार आहे. आणि त्याच्याकरता आम्ही आणि आमचे अधिकारी जिथे पण असे कार्यक्रम होतात आम्ही फिजिकली उपस्थित असतो. साहेबांनी जे सांगितलं आहे की 19 एप्रिलला आम्ही सांगू इच्छितो साहेब, प्रोबॅबली हे गिनीज वर्ल्डमध्ये जावं. आमचे पुण्याचे आणि नाशिकचे आम्ही कमीत कमी 100 अधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे.
ज्या दिव्यांगांना याचा लाभ घ्यायचा राहिला असेल त्यांनी पुणे येथील कायमस्वरूपी विकलांग केंद्रावर संपर्क करून याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. यासाठी संपर्क क्रमांक आहे 9404233755. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.